Audio Jungle. Audio Jungle.
परिषद काय ठरलं?
पत्रकार परिषदेमध्ये महायुतीचं राज्यामध्ये सरकार आहे. महायुतीनं अडीच वर्षामध्ये काय कामं केली, लाडकी बहीण योजना असेल, पेन्शनधारक असतील, शेतकरी असतील, किसान सन्मान योजना असेल, जाहीरनामा हे आम्ही आज आपल्यासमोर सादर करतोय आणि जाहीरनाम्याची एक एक प्रत आम्ही आपल्याकडे सुपूर्द करतो. एवढ्या करता पत्रकार परिषद होती. आणि भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी होते ते आज भारतीय जनता पार्टीच्या सोबत नाही, अशांना जिल्हा स्तरावर त्यांना निलंबित करण्यात आलं आहे.
त्यांची नावं सांग.
नाव सांगू?
हा,
हा, नाव सांगा ना सर.
श्रीमती रेखाताई रेखाताई तरडे, धनराज गुट्टे, श्री सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी, श्री बालासाहेब होळकर, श्री हेमंत गुट्टे, हनुमंत देवकते, महेश विलापटे, ज्ञानोबा बडगिरे, बालाजी गुट्टे, माणिकराव नरवटे, परमेश्वर आडाव, संतोष कोटलवार, मन्नान शेख, दत्ता खंदाडे, बालाजी भगत. एवढ्या लोकांना पार्टीसोबत नसल्यामुळं भारतीय जनता पार्टीतून त्यांचं निलंबन करण्यात आलं आहे.
तालुक्यातील मतदारसंघाला काय सांगणार आहात?
तालुक्यातील.
पण जे आपले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहे जे आहेत त्यांना तुमच्या माध्यमातून तुम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून तुम्ही आव्हान काय करणार आहात?
मतदान मतदान करण्यासाठी
महायुतीसाठी राज्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आणायचे. महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री बाबासाहेब मोहनराव पाटील हे महायुतीचे अधिकृत उमेदवार आहेत. म्हणून तमाम भारतीय जनता पार्टीचे नेते, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते एका दिलानं, एका जीवानं आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
ठीक.
त्या ठिकाणी एकवीसशे रुपये ते करण्याची घोषणा देखील आम भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी केलेली आहे. प्रत्येक गरिबाला अन्न आणि निवारा देण्यात येईल. वृद्ध पेन्शनधारकांना महिन्याला पंधराशे रुपये मिळायचे ते वाढवून एकवीसशे रुपये करण्याचं घोषणा झालेली आहे. महाराष्ट्रातील सर्व कुटुंबांना बाजारातील चढ उतार चढावापासून सुरक्षितता मिळावी यासाठी जीवनावश्यक वस्तूचे किमती या स्थिर ठेवण्याची घोषणा, त्याचबरोबर येणाऱ्या काळात पंचवीस लाख रोजगार निर्मिती तसेच महिन्याला दहा लाख विद्यार्थ्यांना रुपये दहा हजार विद्यावेतन देण्यात येईल. राज्यातील ग्रामीण भागात पंचेचाळीस हजार गावात पांदन रस्ते बांधण्यात येतील. अंगणवाडी आणि आशा सेविका यांची आर्थिक सुरक्षा आणि कल्याण सुनिश्चितता करण्यासाठी महिन्याला पंधरा हजार रुपये वेतन कर आणि विमा संरक्षण देण्यात येईल. वीज बिलात तीस टक्के कपात ही करण्यात येईल. वीज बिल म्हणजे घरगुती वीज बिल आणि शेतीचं पूर्ण वीज बिल हे तर माफ केलेलेच आहे. त्यामध्ये सौर आणि अक्षय ऊर्जेवर भर देण्यात येईल. सरकार स्थापनेनंतर शंभर दिवसाच्या आत विजन महाराष्ट्र दोन हजार एकवीस एकोणीस सादर करण्यात येईल. त्याचबरोबर मेक इन महाराष्ट्र धोरण राबवून महाराष्ट्राचे भारतातील प्रमुख उत्पादक राज्य म्हणून असलेले स्थान अधिक मजबूत करण्यात येईल अशी अनेक घोषणा या जाहीरनाम्यामध्ये करण्यात आलेल्या आहेत. आपल्या माध्यमातून या ठिकाणी मी आपणाला विनंती करतो की आपण ते प्रकाशित करावं. आणि आपल्याला माहिती आहे की अहमदपूर आज परवा झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अहमदपूर विधानसभेने चार हजार मताची लीड भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला या ठिकाणाहून दिली. त्यामुळं या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीला मानणारा मोठा मतदार आहे आणि आम्ही महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी हा सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि या ठिकाणी अहमदपूर विधानसभेमध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय बाबासाहेबजी पाटील साहेब हे आमचे या ठिकाणचे उमेदवार आहेत आणि आम्हाला विश्वास आहे की सगळे भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी, कार्यकर्ते हे मागच्या दहा दिवसापासून त्यांच्या प्रचारामध्ये या ठिकाणी काम करतायत. पूर्ण एक राऊंड सगळ्यांचा आमचा झाला आणि आमच्या कार्यकर्त्याच्या कामाच्या जोरावर, पक्षाच्या कामाच्या जोरावर निश्चित स्वरूपात आम्हाला खात्री आहे की बाबासाहेबजी पाटील साहेब या ठिकाणी बहुमताने विजयी होतील. या संबंधाने ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. त्यासोबत आणखी काही मुद्दे आहेत ते जिल्हाध्यक्ष आपल्या समोर या ठिकाणी मांडतील. मी त्यांना विनंती करतो की ते मुद्दे आपण मांडावे.
एक मिनट, थोड़ा थोड़ा इधर आ देखिए, मैं देता हूँ तुम्हारे व्हाट्सएप पे.